नमस्कार, मी Sanjay Awate. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. अजित पवार अलीकडे फारच क्षमाशील वगैरे झालेले आहेत. म्हणजे मला अनेकदा प्रश्न पडतो की जे अजित पवार ज्यांची प्रतिमा काय होती आपल्याला माहिती आहे, पण अजित पवार अलीकडे क्षमाशील झालेत, सॉरी म्हणतायत, चुकलो म्हणतायत. म्हणजे सुनेत्रा पवारांना सुप्रिया सुळेंच्या विरोधामध्ये उभं करणं ही माझी चूक होती असं त्यांनी जाहीरपणे सांगितलं. कांदा निर्यात या संदर्भामध्ये आमचं चुकलं हे पण त्यांनी सांगितलं. आणि आता परवा ते असं म्हणाले की घर फोडणं ही माझी चूक होती. ते खरं म्हणजे निमित्त वेगळं होतं. धर्मराव बाबा आत्राम यांची कन्या जी आहे तर भाग्यश्री, ते खरं म्हणजे आता राजकारणामध्ये आहे, जिल्हा परिषदेची माजी अध्यक्ष आहे. आणि भाग्यश्री नुकतीच शरद पवारांना भेटली अशी चर्चा आहे की किंबहुना ती भेटलीच खरं म्हणजे, आणि तुतारी ती वाजवणार असं पण बऱ्यापैकी आता बोललं जात आहे. त्यामुळे ती धर्मराव बाबा आत्रामांच्या विरोधामध्ये उभी राहू शकते अशी चर्चा सुरू झाली आहे. त्या संदर्भात उल्लेख करताना अजित पवार असं म्हणाले की घर फोडू नका, बाकी वाटेल ते करा पण घर फोडू नका. घर फोडणं ही चूक आहे, जी चूक मी केली ती तुम्ही करू नका. तर खरं म्हणजे एकतर असं आहे की अजित पवारांना मुद्दाम हा उल्लेख करावा लागतो, त्याच्यामध्ये प्रतिमा संवर्धनाचा मुद्दा आहेच. अजित पवारांनी गुलाबी जॅकेट वगैरे घातलेलं आहे, त्याच्यामध्ये अजित पवार हे जसे वाटतात त्यापेक्षाही भावनाशील आहेत, इमोशनल आहेत असं वाटावं लोकांना. अजित पवारांच्या बद्दल जो असंतोष आहे, जो राग आहे, संताप आहे, तो थोडा कमी व्हावा आणि अजित पवारांकडे लोकांनी माणूस म्हणून बघावं असा प्रयत्न त्यांच्या या नव्या प्रतिमेमध्ये दिसतोय. आणि त्यामुळे अजित पवार अलीकडे खूप क्षमाशील बोलतायत, खूप वेगळ्या प्रकारचं बोलतायत की ज्यामुळे आपली प्रतिमा जरा बरी होईल. आता हे सगळं खरं आहे की अजित पवारांचा हा प्रयत्न सुरू आहे. त्या प्रयत्नांना किती यश येईल हा मुद्दा वेगळा आहे, कारण शेवटी वर्षानुवर्षाची तुमची एक प्रतिमा तयार झालेली असते. आणि आणखी महत्त्वाचा मुद्दा असा आहे की शेवटी अजित पवारांची जी काही प्रतिमा तयार झालेली आहे वर्षानुवर्षे, ती प्रतिमा वाईटच आहे असं काही मानायचं कारण नाही. किंबहुना असं म्हणता येईल की अजित पवार उलटपक्षी परखड आहेत, बुलंद नेते आहेत, अजित पवारांची प्रशासनावर पकड आहे. अजित पवार जे मनात येईल ते बोलतात आणि जे बोलतात ते करतात. जे काम होणार नाही ते सांगतात की काम होणार नाही, जे काम होणार आहे ते सांगतात की काम होणार आहे. त्यामुळे अजित पवारांच्या एकूण शैलीबद्दल लोकांना फार आक्षेपच आहेत असं काही मानण्याचं कारण नाही. उलट पक्षी ती शैली आवडणारे सुद्धा अनेक जण आहेत. त्यामुळे आता मुद्दा असा आहे की ही शैली बदलण्याच्या नादामध्ये आपली जी मूळ शैली आहे त्या मूळ शैलीपासून अजित पवार दूर जात आहेत का, हा पण त्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. पण धर्मराव बाबा आत्रामांची कन्या भाग्यश्री हिच्याबद्दल जे अजित पवार म्हणाले त्यामध्ये केवळ क्षमाशीलता, माफी मागणं हा मुद्दा होताच, त्याहीपेक्षा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजित पवारांना हल्ली थोडी भीती वाटू लागलेली आहे. ती भीती अशी आहे की आपल्या पक्षाचे आपल्यासोबत जे नेते आले भाजपसोबत ते नेते काही परत जाऊ शकत नाहीत, कारण त्या नेत्यांना sharad pawar परत घेणार पण नाहीत आणि कुठल्या तोंडानं परत जाणार हा प्रश्न या सगळ्या नेत्यांच्या समोर आहे. त्यामुळे ते नेते काही परत जाण्याची शक्यता दिसत नाहीये. पण त्या त्या मतदारसंघांमध्ये त्या नेत्यांबद्दल जी एक नाराजीची भावना तयार झालेली आहे, जो असंतोष तयार झाला आहे, त्याचं काहीतरी केलं पाहिजे असं मात्र आता अजित पवारांच्या त्या नेत्यांना वाटू लागलेलं आहे. आणि म्हणून मग दुसरा पर्याय असा की त्या नेत्यांनी आपल्या मुलांना, आपल्या मुलींना किंवा आपल्या पुढच्या वारसदारांना शरद पवारांच्याकडे पाठवायचं ठरवलेलं दिसतंय. वडिलांनी केलेली चूक मुलांना, मुलींना करायची नाहीये. त्यांना हे माहित आहे की ही भूमिका घेऊन आपण पुढे जाऊ शकत नाही. त्यामुळे मुळामध्ये जे अनेक नेते असे आहेत की ज्यांना खरं म्हणजे परतच यायचं आहे. अतुल बेनके यांचा उल्लेख मागे मी केला होता. अतुल बेनके यांना परत यायचं आहे शरद पवारांच्या सोबत. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर अनेकांना खात्री पटली आहे की आपण चूक केली आहे, आपल्याला परत यायचं आहे आणि मतदार आपल्याला माफ करत नाहीयेत. पण आता परतीचे दरवाजे बऱ्यापैकी बंद झालेत. sharad pawar घेत नाहीत हा एक मुद्दा आहेच, पण त्याहीपेक्षा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा की शरद पवारांनी समजा त्यांना प्रवेश दिला तरी सुद्धा त्यांच्याविषयी असणारी नाराजी, असंतोष कमी होणार नाही. उलटपक्षी अजित पवार गटाचे आमदार शरद पवारांकडे परत आले तर शरद पवारांबद्दल असणारी सहानुभूतीच कमी होईल. त्यामुळे ती सहानुभूती कमी व्हावी असं काही त्यांना वाटत नसणार, हे पण तेवढंच खरं आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आता आपण आपल्या मुलांना, मुलींना पाठवायचं पुढे शरद पवारांच्या सोबत, असा प्रयत्न काही जण स्वतःहून करतात. त्यापैकी एक उदाहरण म्हणजे दिलीप वळसे पाटील. दिलीप वळसे पाटलांना हे पटलेलं आहे, कळून चुकलेलं आहे की आपण चूक केलेली आहे. पण दिलीप वळसे पाटील भाजपसोबत गेले, अजित पवारांच्या सोबत गेले. लोकसभा निवडणुकीमध्येच त्यांच्या हे लक्षात आलं होतं की वारं काय आहे. वाऱ्याचा अंदाज सगळ्यात पहिल्यांदा आला होता दिलीप वळसे पाटलांना. त्यामुळे दिलीप वळसे पाटील यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये कुठलाच प्रचार केला नाही, कुठली भूमिका घेतली नाही. त्यांना हे माहिती होतं की आपण भूमिका घेतली तर ते बुमरँग होईल आणि त्यामुळे त्यांनी भूमिका घेतलीच नाही. ते आजारी होते हे खरंच आहे, पण त्या आजारामध्ये राजकीय आजार सुद्धा तेवढाच महत्वाचा आहे. त्यामुळे दिलीप वळसे पाटील बाहेर पडलेच नाहीत, त्या लोकसभा निवडणुकीत ते कुठे दिसले नाहीत. आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सुद्धा दिलीप वळसे पाटील फारशी भूमिका स्पष्ट करत नाहीयेत, फार बोलत नाहीयेत. शक्यता अशी आहे की दिलीप वळसे पाटलांची कन्या उभी राहू शकते आणि ती शरद पवारांच्या पक्षातून उभी राहू शकते, अशी पण शक्यता नाकारता येत नाही. आपण बघितलं की एकनाथ खडसे भाजपच्या वाटेवर होते, पण ती वाट संपलीच नाही, म्हणजे त्यांना ती काही वाट सापडली नाही, ते भाजपमध्ये गेलेच नाहीत. ते भाजपच्या वाटेवर आहेत असं म्हणाले पण गेले नाहीत. आता ते पुन्हा असं म्हणतात की मी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांच्या सोबतच आहे, नक्की कुठे आहेत माहिती नाही, पण विधान परिषदेचे ते आमदार आहेत. पण एकनाथ खडसे तिकडे असताना सुद्धा त्यांची कन्या रोहिणी, या रोहिणी खडसेंना मात्र शरद पवारांनी ज्या प्रकारची वागणूक दिली ती अत्यंत सन्मानाची होती. खरं म्हणजे एकनाथ खडसे तिकडे चालले म्हणून रोहिणीबद्दलचा विश्वास कमी झाला असं नाही, उलटपक्षी रोहिणी खडसे या राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाच्या महिलांचं नेतृत्व करतात राज्यातल्या आणि त्यांना पुरेसा सन्मान दिला गेला. एकनाथ खडसे कुठेही असले तरीही रोहिणी खडसे मात्र sharad pawarांच्या सोबत आहेत हे आपण बघितलंच आहे. त्यामुळे रोहिणी खडसे जर sharad pawarांच्या सोबत असू शकतात तर आपली मुलं मुली सुद्धा sharad pawarांच्या सोबत गेली तर sharad pawar घेतील असे या नेत्यांना वाटू लागलंय. त्यापैकी काही नेते स्वतःहून असा प्रयत्न करतायत आणि काही नेत्यांच्या मुलांनीच ही भूमिका घेतली आहे की आम्हाला आता तुमच्यासोबत राहायचं नाही, आम्हाला अजित पवारांच्या सोबत राहायचं नाही, आम्हाला भाजपसोबत राहायचं नाही, आम्हाला sharad pawarांकडे जायचं आहे असं मुलं म्हणतायत. नरहरी झिरवाळांच्या मुलांनी हीच भूमिका थेटपणे घेतली आहे असं दिसतंय. त्यामुळे मी म्हटल्याप्रमाणे धर्मराव बाबा आत्रामांची मुलगी, नरहरी झिरवाळांचा मुलगा, दिलीप वळसे पाटलांची मुलगी, ही सगळी उदाहरणं जी आहेत, म्हणजे इव्हन बबनदादा शिंदे, आता बबनदादा शिंदे माढ्यातून पुन्हा उभे राहतील असं काही दिसत नाहीये. बबनदादा शिंदे यांना असं लक्षात आलेलं आहे आता की आता जर माढ्यातून आपल्याला उभं राहायचं असेल तर इथं त्यांचं वय झालंय आणि ते त्यांचं वारसदार त्यांच्या मुलांना त्यांना उभं करायचं आहे. पण उभं करताना सुद्धा अजित पवारांच्या सोबत नव्हे तर sharad pawarांच्या सोबत गेलो तरच आपल्याला यश मिळेल असं एकूण त्यांना जाणवत आहे. त्यामुळे बऱ्यापैकी आता ही मुलं जी आहेत ना ती मुलं अजित पवारांना सोडून, वडिलांना सोडून वेगळा निर्णय घेण्याची शक्यता आहे. आणि ती शक्यता मी मगाशी म्हटल्याप्रमाणे त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग जो आहे तो खुद्द ते नेतेच तसं सांगतायत अशी शक्यता जास्त आहे. कारण आत्ता अजित पवारांच्या सोबत आपण राहिलो तर आपल्याला फार भवितव्य नाही हे यांना कळून चुकलेलं आहे. आता अशा परिस्थितीमध्ये अजित पवारांच्या समोर फार मोठा पेच आहे. आपल्यासोबत असणारे आमदार हे परत जाणार नाहीत कारण त्यांना तिकडे घेतलं जाणार नाही, हे खरं आहे. पण तरीही ते मनानं आपल्यासोबत आहेत का हा सगळ्यात महत्त्वाचा पेच आहे. म्हणजे त्यापैकी काही जण यायला उत्सुक आहेत, काही जणांना प्रवेश दिला सुद्धा जाऊ शकतो, सांगता येत नाही. काही जणांची मुलं मुली ते येऊ शकतात, ही शक्यता नाकारता येत नाहीये. त्यामुळे आता आपल्यासोबतच्या आमदारांना घट्ट बांधून ठेवणं हे मोठं आव्हान अजित पवारांच्या सोबत आहे. मी परवा असं म्हणालो होतो की मुळात अजित पवारांना महायुतीमध्ये काय स्थान आहे माहिती नाहीये, पण अजित पवार वेगळी निवडणूक लढू शकतील, निवडणुकीला वेगळे उभे राहू शकतील अशी शक्यता नाकारता येत नाही. महायुतीमध्ये आता दिसतंय असं की एकनाथ शिंदेंना जरा बऱ्यापैकी लक्षणीय जागा हव्या आहेत, म्हणजे त्यांना 100हून अधिक जागा हव्यात असं ते म्हणतायत. आता 100हून अधिक जागा जर एकनाथ शिंदेंना हव्या असतील तर मग भाजपकडे जागा किती असणार? मग ते एक लक्षात घेतलं पाहिजे की 2019 पेक्षा 2024ची परिस्थिती भाजपची वाईट आहे हे भाजपचे नेतेही खासगीत मान्य करतायत किंवा जाहीरपणे सुद्धा एका अर्थानं मान्य करतायत. आता 2019 मध्ये परिस्थिती चांगली असताना सुद्धा भाजपला 105 जागा मिळाल्या. आता 100हून अधिक जागा या परिस्थितीमध्ये मिळवणं हे भाजपसाठी फार आव्हानात्मक आहे, फार अवघड आहे. अशा परिस्थितीमध्ये एक शक्यता अशी आहे की भाजप आणि शिवसेना हे नैसर्गिक मित्र आहेत, हे खरंच आहे. आणि नैसर्गिक मित्र जर असतील तर भाजप आणि शिवसेना हे मागच्या निवडणुकीप्रमाणेच आता या निवडणुकीमध्ये सुद्धा एकत्र लढतील. आणि साधारणपणे मग एक शक्यता अशी आहे की निवडणूक झाल्यानंतर मग अजित पवार पुन्हा सोबत येऊ शकतील. पण निवडणूक झाल्यानंतर अजित पवार सोबत येतीलच याची पण खरं म्हणजे खात्री नाही आहे. निवडणूक झाल्यानंतर काही होऊ शकतं हे लक्षात घ्या की आता कॅरम फुटलेला आहे.
मला असं वाटतंय की महायुतीमध्ये भाजप आणि शिवसेना शिंदेची हे दोघेही पक्ष असतील, अजित पवार स्वतंत्रपणे वेगळे लढतील ही शक्यता आहे. अजित पवार वेगळे लढले तरी अजित पवारांना किमान, मी परवा म्हटलं होतं की अजित पवारांना 20 जागा अजित पवार निवडून आणू शकतात असं सर्वेक्षण त्यांच्या पक्षाने जे केलंय ते आहे. आणि त्या 20 जागांमध्ये अजित पवारांबद्दलची नाराजी वगैरे हे काही जरी असलं तरी सुद्धा त्या त्या आमदारांची, त्या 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 ठिकाणच्या नेत्यांची ती ताकद आहे. स्थानिक नेत्यांची ताकद हा पण मुद्दा महत्वाचा असतोच. म्हणजे सुनील तटकरे हे एवढ्या सगळ्या परिस्थितीमध्ये सुद्धा निवडून आले रायगडमधून. याचा अर्थ असा की अजित पवारांबद्दलची नाराजी असल्यामुळे अजित पवारांच्या पत्नीचा स्वतःचा पराभव, सुनेत्रा पवारांचा पराभव बारामतीमध्ये झाला, पण सुनील तटकरे मात्र विजयी झाले, कारण सुनील तटकरेंची व्यक्तिगत ताकद आणि बाकीच्या गोष्टी यामुळे ते निवडून येऊ शकले. असे काही आमदार आहेत अजित पवारांकडे, ते किमान 20 आहेत. असे 20 आमदार जर अजित पवारांचे निवडून आले तर मग प्रयत्न असा आहे भाजप शिवसेनेचा, शिंदे सेनेचा म्हणजे, की मग आपण निवडणूक लढवायची आणि भाजप शिंदे सेना यांना मिळून समजा 100 सव्वाशे जागा जरी मिळू शकल्या, 100 सव्वाशे जागा मिळाल्या आणि अजित पवारांच्या नंतर मिळतील त्या 20 जागा, असं काहीतरी गणित करायचं. बाकीचे अपक्ष वगैरे असतील तेही आपल्यासोबत येतील असं आता त्यांना वाटतंय. उद्या निकाल लागला आणि निकाल लागल्यानंतर महाविकास आघाडी सोबत अजित पवार येण्याची शक्यता नाकारता येत नाही. अजित पवार तिकडे सुद्धा जाऊ शकतात अजित पवार खरं म्हणजे, त्यामुळे काय होईल हे काही सांगता येत नाहीये. पण एक नक्कीच आहे की आत्ता अजित पवार स्वतंत्रपणे निवडणूक लढतील अशी शक्यता जास्त आहे. मी परवाही म्हटलं होतं की अजित पवार वेगळे लढले त्याचा फायदा उलटपक्षी महायुतीलाच होणार आहे, कारण त्यामुळे महायुतीबद्दलचा जो काही संताप आहे तो थोडा कमी होईल. आणि दुसरं असं की कदाचित अजित पवार महाविकास आघाडीची मात्र काही मतं घेण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि अजित पवारांनी ती तयारी सुरू केलेली आहे. आपली जी पारंपरिक वोट बँक आहे त्या पारंपरिक वोट बँकला धक्का बसू नये असा प्रयत्न अजित पवारांचा आहे. आणि ती पारंपरिक वोट बँक जर परत मिळवायची असेल तर अर्थातच परवा मी जे म्हटलं की अजित पवार हे गुलाबी झाले पण ते भगवे होत नाहीये, कारण त्यांना मुस्लिम वोट बँक पण तेवढीच महत्वाची आहे. पारंपरिक जी काही मतं राष्ट्रवादी काँग्रेसची आहेत ती पण मतं आपल्याला मिळावीत असं त्यांना वाटणं हे पण तेवढंच महत्वाचं आहे. हसन मुश्रीफ, छगन भुजबळ यांच्यासारखे नेते त्यांच्यासोबत आहेत, तर असा प्रयत्न अजित पवार करू शकतात असं दिसतंय. त्यामुळे एक गोष्ट नक्की आहे की अजित पवारांची प्रतिमा स्वतः ते बदलू पाहतायत, थोडे क्षमाशील वगैरे अशा प्रकारे बोलतायत. दुसरं असं की आता घरं फोडू नका असं म्हणणं म्हणजे आपल्यासोबत आलेल्या नेत्यांच्या मुलांनी वेगळा निर्णय घेऊ नये यासाठी अजित पवार दक्ष आहेत असं दिसत आहे. पण एवढं सगळं जरी केलं तरी सुद्धा हे येणारा काळ अजित पवारांसाठी सोपा अजिबातच नाहीये. काय होईल ते कळेलच. तुम्हाला काय वाटतं? जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.